राजगड हा अतिशय उंच आहे. त्याची उंची पाहता तो सर्व किल्ल्यात श्रेष्ठ आहे. त्याचा घेर बारा कोसांचा आहे. त्यांच्या मजबूतीची आणि उंचीची कल्पनाही करवत नाही. या डोंगर दऱ्यातून आणि घनघोर अरण्यातून वाऱ्याशिवाय दुसरे काहीही कोणीही फिरकू शकत नाही. ही वाक्य आहेत औरंगजेबासोबत स्वराज्यावर चालून आलेल्या साकी मुस्तेद खान याच्या मासिरे आलिमगिरी या ग्रंथातील. राजगड ते तोरणा रेंज ट्रेकसाठी निघालोय. साडेतीन वाजलेत. राजगडला जाणारा फाटा आहे, तिथं थांबलोय. आजचा मुक्काम राजगडावरती असेल आणि उद्या सकाळी आपण लवकर तोरण्यासाठी निघणार आहोत. चला तर बघ, पायथ्याला पोचलोय. प्लॅन तर आता सांगितलंयच, राजगडावरून तोरण्याला जायचं. आजचा मुक्काम राजगडावरती आहे, उद्या सकाळी तोरण्याला जायचं आहे. बघूया, चला सुरुवात तर करूया. उशीर होतोय कारण स्थानिकांच्या मते गडावरती भरपूर गर्दी असते, जागा मिळत नाही आहे, त्यामुळे आपल्याला लवकर अगोदर जाऊन जागा पकडावी लागेल. चला. ऑक्टोबर हिट आहे, उन्हाचा त्रास जाणवतोय, दिवस मावळत आलाय, तरीही घाम खूप येतोय प्रचंड. हवा आत्ता कुठे सुटतीये, पण त्रास निश्चितच होतोय. असो, ट्रेक म्हटले की ह्या गोष्टी होणार, त्यातही ऑक्टोबरमध्ये. चला, एका टप्प्यावरती आलोय. धुक्यात हरवलेला बालेकिल्ला दिसतोय आपल्याला इथून. इकडे खाली घळीमध्ये मस्त धबधब्याचा मंजुळासा आवाज येतोय. हवा बंद आहे, त्यामुळे थोडासा त्रास होतोय, पण हे दृश्य बघितल्यानंतर सगळं काही निवांत होतं. सह्याद्री यालाच म्हणतात. वेड लावतो, येत चला. पाली दरवाजाजवळ पोहोचलोय. क्षणापूर्वी पूर्ण मोकळं होतं, क्षणार्धातच पूर्ण धुक्याने व्यापलं गेलंय. खरं तर राजगडाचे रूप कायम चिरतरुण, लोभस असे, कुठल्याही ऋतूत पाहावे असे. त्याच्या पहिल्या दर्शनातच तो प्रेमात पाडतो. पण त्याहूनही वर्षा ऋतूने श्रावण भाद्रपदात प्रवेश केला की हिरवाईत बुडालेला हा गड सोनकी तेरड्यांच्या रानफुलांनी जणू नव्या नवरीप्रमाणे सजू पाहतो. पाऊस, ढग, धुके आणि हिरवाई रानफुलांच्या सहवासात या गडाचा प्रत्येक कोन दृश्य बदलून जातो. वास्तूंचे रूप खुलते. अशा वर्षाकाळी एकदा तरी या गडावर यावे आणि त्याचे होऊन जावे. फायनली पाली दरवाजाजवळ पोहोचलोय एक तासामध्ये.
खूप धुक्याचा असा खेळ सुरू आहे. मस्त अशी फुलं आहेत, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. आभाळ आल्यामुळं वातावरणामध्ये एक वेगळाच असा गारवा निर्माण झाला आहे. तो एक आल्हाददायक हवा आणि हा गारवा, त्यात धुक्याचा खेळ, एक अविस्मरणीय असं वातावरण आहे सध्या. चला. चौदाशे मीटर उंचीचा हा डोंगर मुरुंबदेवाचा म्हणून ओळखला जाई. स्वराज्य स्थापनेच्या काळात छत्रपती शिवरायांना तोरणागडावर काही धनसंपत्ती प्राप्त झाली आणि याचाच उपयोग स्वराज्यासाठी करत त्यांनी शेजारच्या या मुरुंबदेवाच्या डोंगरावर एक बुलंद गड आकारास आणला. एक उंच पर्वत ज्याला बलदंड अशा तीन भुजा आणि मधोमध एक पुन्हा कातळ पर्वत. या पर्वतावर शिवरायांनी त्यांच्या राजधानीचा संकल्प सोडला आणि मग डोंगराच्या तीन सोंडावर पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन अभेद्य माच्या तयार झाल्या. या माच्यांच्याच मधोमध असलेल्या एका कातळ पर्वतावर बालेकिल्ला उभा राहिला आणि पाहता पाहता स्वराज्याची राजधानी थाटली. किल्ले राजगड जणू हिंदवी स्वराज्याचा हा गरुडच. कस लागतोय, मजा आहे. पाली दरवाजेची वाट तेवढी सामान्यांसाठी, अन्य वाटा डोंगरदऱ्यात संसार मांडणाऱ्यांच्या. पालीकडून येणारा गडाचा राजमार्ग. अतिशय सुंदर असा मेसेज आहे. आपल्या पावलांच्या ठशा व्यतिरिक्त गडावरती काहीही ठेवू नका. गडकिल्ल्याचं पावित्र्य जपा. छान. दिवस मावळलाय. नवरात्रीचा आज तिसरा दिवस. घटस्थापना झालेली आहे. पद्मावती माचीवरील पद्मावतीचे देवीचे मंदिर.
जेवण बनवण्याची व्यवस्था ही मंदिराच्या समोरील अंगणामध्ये केली होती, परंतु अचानक गडगडाटासह मुसळधार पाऊस आला, त्यामुळे व्यवस्था मंदिरामध्ये करावी लागली. मुसळधार पाऊस, तांबडं फुटायला लागले. सकाळी सकाळी पद्मावती माचीच्या चोर दरवाजावरून सिंहगड पाहणं एक वेगळाच आनंद आहे. पद्मावती माचीवर बऱ्यापैकी सपाटी असल्याने शिवकाळात इथे मोठी वहिवाट होती. राजांचा राहता वाडा, हवालदार किल्लेदारांचे वाडे, शिबंदींची घरे, रत्नशाळा, सदर, पद्मावती रामेश्वरांचे मंदिर, सईबाईंची समाधी, पद्मावती तलाव व अन्य तळी, धान्याची दारुगोळ्याची कोठारे, चोरदिंडी, गुंजन दरवाजा या साऱ्यांमधून ही माची बराच इतिहास सांगते, दाखवते. यातील प्रत्येक वास्तूच नाही तर सगळा राजगडच खरे तर शिवरायांचा पदस्पर्श, सहवास अनुभवलेला. त्यामुळे इथला दगड ना दगड देवघरातील एखादा टाक असा वाटावा. सकाळी सकाळी पहिल्या प्रहरी महाराणी सईबाई साहेबांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि पुढे मार्गस्थ झालो. पद्मावती मंदिरात आपला संसार उतरवायचा आणि पश्चिमेकडील संजीवनीकडे वळायचे. तीन टप्प्यात उतरणारी संजीवनी माची तब्बल दीड ते दोन किलोमीटर लांब पसरलेली आहे. या दरम्यानच्या तटात तब्बल एकोणीस बुरुज येतात. सामान्यतः कुठल्याही गडकोटांना तटबंदीचा एकच पदर असतो, पण राजगडावरील सुवेळा आणि संजीवनीच्या या तटास बाहेरून आणखी एक चिलखत चढवले आहे. या एकात एक असलेल्या बुरुजामध्ये येऱ्याजाऱ्या करण्यासाठी भुयारी मार्ग ठेवलेले आहेत. माचीच्या आतील मोकळ्या जागेत घरांचे काही अवशेष दिसतात. त्यांच्यासाठी टाक्या खोदत पाण्याचीही जागोजागी सोय केलेली आहे. वर खाली सर्पाकार होत धावणारी दुहेरी तटबंदीची ही माची दूरवरून एखादी सळसळती नागिनच वाटते.
गडकोटांचे हेच गूढ घेऊन या माचीवर उतरावे. दुहेरी तटांमधील नाळेतून भैप घेत फिरावे. बुरुजांमध्ये उतरावे. दिंडी दरवाजे, तोफेच्या कमानी, माऱ्याच्या जंग्या आणि वन्य प्राण्यांची शिल्पे हे सारे आपल्याकडे रोखून पाहत असतात. संजीवनीचे हे अद्भुत दर्शन अंगी शिवकाळाचा ज्वर चढवते. सुवेळा माचीवरील चिलखती बुरुजावरती आलोय. रात्री मुक्काम आपण पद्मावती देवी मंदिरामध्ये केला होता, पद्मावती माचीमध्ये. इथून सिंहगड खूप छान दिसतोय, वज्रगड आणि पुरंदर सुद्धा दिसतोय. पाटघर धरणाचं पाणी दिसतंय. इकडे ढगांची चादर आहे. बालेकिल्ला खूप सुंदर दिसतोय इथून, क्लिअर व्ह्यू आहे. रात्री खूप मुसळधार पाऊस पडलाय, जवळजवळ तीन तास पाऊस होता, खूप मुसळधार. चिलखती बुरुजाच्या पाठीमागे हे हत्ती प्रस्तर, जे हत्तीच्या सोंडेप्रमाणे दिसतं, खूप छान आहे ते. या कातळाच्या पोटात शे पन्नास माणूस बसू शकेल असे आरपार पडलेले एक छिद्र आहे. या भौगोलिक आविष्कारास कोणी नेढे म्हणतात तर कोणी वाघाचा डोळा. नाव काही का असेना, पण याची नजर एखाद्या ढाण्या वाघाप्रमाणे दहा पंधरा किलोमीटरच्या परिघात सर्वत्र फिरत असते. हे नेढे आणि पुढची सुवेळा फिरायची आणि मग वाट बालेकिल्ल्याची वाट धरायची. नेढ्यामधून सिंहगड स्पष्ट दिसतो. आज आपल्या ट्रेकसाठी आपले सोबती आहेत नेहमीप्रमाणे आमचा मित्र, मार्गदर्शक, मग आमचा लीडरच आहे हा ओंकार पाटील. पाठीमागे आमचा मंचरवरून आलेला खास मित्र, लाजतो, कुठलंही पोस्ट करत नाही, दादा. आणि आजच आम्हाला भेटला बाबू, जो बारामतीवरून आलाय, जो पुण्यामध्ये काम करतो, आता वर्क फ्रॉम होम आहे. बेस्ट आहे टीम, छोटी टीम कधीही चांगली असते, right? Less friend less bullshit. चला.
श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्वं त्वमेव सर्वं
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
हे हनुमानाचं मंदिर आहे, सुवेळा माचीकडे जाताना लागतं, मगाशी आपण सांगितलं होतं. ही हनुमानाची मूर्ती जी आहे जुनी, ती भंगलेली आहे पायाच्या बाजूने खाली. ही मूर्ती टाकून दिलेली होती, नंतर ही नवीन मूर्ती इथं बसवण्यात आली. कालांतराने जे भटके येतात त्यांनी इथं शोधल्यानंतर ती नवीन मूर्ती साप ती जुनी मूर्ती जी होती, जी हरवलेली होती किंवा फेकून दिली होती, ती सापडली. तिची नंतर इथं प्रतिष्ठापना करण्यात आली. तसं पाहता गडांवरती हनुमानाच्या मूर्त्या ज्या असतात ना, त्या जे गडावरती जे सैनिक असतात किंवा रात्री पहारेकरी असतात वेगवेगळ्या माचीवरती, बुरुजावरती, त्यांना एक आत्मविश्वास वाढावा, त्यांना त्यांना कुठल्याही प्रकारची भीती वाटू नये आणि त्याच्यासाठी हनुमानाची मूर्ती बऱ्याचपैकी गडांवरती तशी प्रस्थापित केलेली असते, तिची प्रतिष्ठापना केलेली असते. सुवेळा माचीकडून संजीवनी माचीकडे निघालोय. जाताना बालेकिल्ल्याच्या पाठीमागून जातोय. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तिथून घसरतं. आता तर रात्री मुसळधार पाऊस पडलाय, तोही तीन तास. बघूया आज काय हाल होत आहेत ते, पण आम्ही प्रयत्न तर याच बाजूने करणार आहोत.
हम्म.
डोक्या एवढं गवत आहे, रिस्क वाटत नाहीये, बघूया आपण, चला.
आणि टॉयलेट म्हणून तर डायरेक्ट खाली ना रे, डायरेक्ट खाली ना टॉयलेट म्हणलं म्हणजे डायरेक्ट खोल आहे तिथं.
इथून बालेकिल्ला खूप छान दिसतो पाठीमागच्या बाजूने. बऱ्याच वेळा आपण पुढून येतो, तिकडून पाहिलेला असतो, पण या बाजूने पाहण्याचा योग आज आलाय.
इथून लय कमी जण येतात इकडनं.
खूप कमी भटके या बाजूने येतात. थोडं रिस्की आहे, गवत खूप वाढलेलं आहे, डोका आहे एवढं डोक्या एवढं आहे. परत इथून मध्ये आधे तोरणाची झाडं खूप आहेत, पाय घसरतो. जास्त लोक असतील तरच यावं. आणि या बाजूचा जो बुरुज आहे काळेश्वरी, तो या बाजूने दिसतो.
काळेश्वरी.
त्या बाजूला जाण्याचा योग आलेला नाही आपल्याला, पण धरणाचं बॅकवॉटर आणि हा बुरुज खूप सुंदर, आणि हा छोटा बुरुज आहे खाली, याच्याकडे एक जाता आलं नाही आपल्याला.
तिथं शिवाजी महाराजांची समाधी समाधी म्हणतात होती. नाही म्हणजे अशी काय म्हणतात त्याला
पण या बाजूनं तुम्ही चार पाच लोक असेल तरच या, एकट्याने वगैरे येऊ नका आणि खाली बघून या.
तिथं तो विधी तिकडे पूर्ण करता आला नाही म्हणून इकडे इकडे केला.
गवत खूप वाढलेलं आहे आणि घसरत आहे खूप. चला,
हे बराच तो एक मला म्हणला गणेश
या भागामध्ये ही पिवळी फुलं खूप फुलली आहेत, खूप छान वाटतं.
फोन करायचं
सूर्यप्रकाश त्याच्यावरती पडलाय, गवत सोनेरी वाटतंय, त्याच्यामध्ये ही पिवळी फुलं, एक आल्हाददायक वातावरण आहे.
बघितलं का दादांची तब्येत आता?
आता आपण आलेलो आहोत राजगड किल्ल्यावरील संजीवनी माचीच्या टेहळणी बुरुजावरती. इथून आपल्याला पूर्णपणे तोरणा, बुधला माची, पाक पाठीमागे रायलिंग पठार, लिंगाणा, रायगड आणि इकडं गाढवटोक हे सर्व इथून स्पष्ट दिसतंय. आज वातावरण एवढं क्लिअर आहे आणि हा बघण्याचा आनंद काही वेगळाच आहे. समोर संजीवनीचा लयबद्ध आविष्कार, उजवीकडे उत्तुंग असा तोरणा, नुकतीच उठू पाहणारी खेडी, धुक्यात उलगडत जाणाऱ्या सह्याद्रीच्या रांगा, सारं काही विलक्षणच. ॲक्च्युली आम्ही काल ठरवून आलो होतो राजगड ते तोरणा रेंज ट्रेक करण्यासाठी, पण वरती आल्यानंतर असं समजलं की तोरणा बंद केलेला आहे. वन विभाग आणि पोलिसांनी वरती जाण्यास परवानगी दिलेली नाही आहे. या बाजूनं जरी गेलो तरी आम्हाला वरती जाता येणार नाही आणि जरी गेलो तरी आम्हाला खाली भोर वेल्ल्याकडे वेल्ल्याकडे उतरता येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही इथं संजीवनी माचीवरूनच परत जाण्याचा विचार करतो आहे. दुःख होतं आहे कारण ठरवून बरंच काही आलो होतो, पण ते आता घडत नाही आहे. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस निश्चितच आपण हा रेंज ट्रेक कंप्लीट करू.
येते पाणी.
संजीवनी माचीकडून पद्मावती मंदिराकडे जाणारा मार्ग हा बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूने झाडाझुडपांनी वेढलेला. संजीवनी माची बघून आली आहे. भूक लागली आहे खूप, सकाळपासून काही खाल्लं नाही. आता पद्मावती माचीवर जाऊन मंदिरात जाऊन काहीतरी बनवूया, त्याच्यानंतर पुढचं ठरवू काय करायचं ते. चला. हे दारुगोळ्याचं कोठार आहे आणि त्याच्या शेजारी असलेल्या ह्या निरगुड्या. निरगुडीचं काम काय, तर जर आग वगैरे लागली तर त्याचे फाटे काढून त्यांना आग विझवता येते. आपण गड किल्ल्यावरती हे कन्फर्म करू शकतो की जर निरगुडीचं डा तिथं जास्त असेल तर तिथं जवळ दारुगोळ्याचं कोठार आहे. चला. तुटलेल्या तोफा, समोर सदर, वरती बालेकिल्ला आणि इकडे अंबारखाना, आणि अंबारखान्याच्या बरोबर मधून रायगड आणि लिंगाणा दिसतोय. समोर रायगड आणि हा लिंगाणा. मस्त.
आली का पोर आपली?
चला.
पोर आली का रे आपली?
रामेश्वराचे दर्शन घेतले की मन प्रसन्न होते, सकारात्मक ऊर्जा मिळते. इथली पिंड लक्ष वेधून घेते. chatrapati shivaji maharaj आंच्या पत्नी युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री महाराणी सईबाई साहेबांच्या समाधीचे दर्शन घेतले.
भूक तर प्रचंड लागलीच होती. आजचा बेत हा खिचडीचा होता. सोबत बऱ्याच गोष्टी घेऊन आलो होतो. टीमवर्क काय ते येथे समजते. कोणी ओळखीचे असो किंवा नसो, दादा म्हटलं की सुरू झालं. एकमेकांना मदत करायची आणि जे आहे ते सर्वांनी मिळून खायचं. साध कुठं पेढा देवाचा.
खावा देवीचा हो.
खाल्लं तर कोणीच नाही.
मस्त वास येतोय,
तो काय कळसुबाई रतनगड आणि भंडारदरा.
मस्त वास येतोय.
मस्त येतो.
थोड्या वेळाने कोथिंबीर.
उकळी फोटो द्या मग झाकून टाकू.
मस्त. खूप उशीर झालाय, सव्वा बारा वाजून गेले. सकाळपासून खाल्लं काही नाही, भूक लागली.
बुकारली.
परतीचा प्रवास सुरू करण्यापूर्वी अचानक पावसाला सुरुवात झाली, तोही चांगला मुसळधार. पाली दरवाजाला येईपर्यंत पुरता ओला झालो. पर्याय नव्हता, गड उतरावा लागणार होता. परंतु एक खंत होती, ठरविलेला राजगड ते तोरणा हा रेंज ट्रेक पूर्ण न झाल्याची.
चांगली काय केली जरा.
पोचलोय पोचलोय.